I News.
महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाबाबत निर्माण झालेल्या संशयाच्या पार्श्वभूमीवर सीबीआय मार्फत उच्चस्तरीय चौकशी करावी, तसेच संबंधित अपघाताची ए ए आय बी सह आंतरराष्ट्रीय संस्थांकडून सखोल तपासणी व्हावी अशी मागणी बागलाण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. अजितदादा पवार यांच्या दुर्दैवी निधनामुळे राज्यभरात शोककळा पसरली असतानाच या घटनेबाबत विविध शंका उपस्थित केल्या जात आहेत. हा अपघात केवळ तांत्रिक चूक नसून त्यामागे घातपाताची शक्यता नाकारता येत नाही, असा उल्लेख निवेदनात करण्यात आला आहे. माजी आमदार संजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सखोल आणि निष्पक्ष चौकशीची मागणी करण्यात आली आहे. अजितदादांच्या निधनामुळे राज्यासह देशभरातील सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण झालेल्या शंकांचे निरसन व्हावे, तसेच सत्य महाराष्ट्रासमोर यावे यासाठी सीबीआय मार्फत उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच संबंधित अपघाताची व्ही एस आर कंपनीची ए ए आय बी सह इतर आंतरराष्ट्रीय संस्थांकडून स्वतंत्र चौकशी करण्यात यावी असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, महिला तालुकाध्यक्ष उषाताई भांबरे, शहराध्यक्ष भारत काटके, शहर कार्याध्यक्ष मनोज सोनवणे, युवक तालुकाध्यक्ष चेतन वणीस, रत्नाकर सोनवणे, तालुका कार्याध्यक्ष संजय पवार, विलास सोनवणे, पोपटराव सोनवणे, किरण सोनवणे, दिलीप सोनवणे, रोशन जाधव, गौरव सोनवणे, यश सोनवणे, मिलिंद शेवाळे, भाऊसाहेब चव्हाण, साहेबराव सोनवणे, यशवंत कात्रे, प्रज्वल भांबरे, माधव सोनवणे, दादा सोनवणे, मयूर अहिरे, केदा सोनवणे, राजेंद्र सोनवणे, जनार्दन सोनवणे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
या हा विमान अपघात कशामुळे झाला, का झाला, घात होता का अपघात होता, याच्या संदर्भात आज संपूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांमध्ये चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे. हा अपघात इतका दुर्दैवी होता की या अपघातामुळे सत्ताधारी पक्षाचे मग मुख्यमंत्री असतील किंवा मंत्रिमंडळातील मंत्रिमंडळा मंडळातील काही सदस्य असतील, म्हणजे संजय शिरसाट असतील, गोगावले असतील किंवा अमोल मिटकरी असतील, त्याचबरोबर सत्ताधारी पक्षातले बरेच लोकांची आणि विरोधकांमध्ये रोहित पवार यांनी सुद्धा ह्या संदर्भातली जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेची अत्यंत पारदर्शकपणे त्या ठिकाणी चौकशी व्हावी अशी एक भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता जवळपास पंधरा दिवस होत आले, परंतु या संदर्भातली कुठलीही चौकशी पाहिजे त्या पद्धतीने सुरू नाही आणि रोज वेगवेगळे त्या ठिकाणी काही चर्चा ऐकायला मिळतात. त्याच्यामध्ये त्या विमानातला ब्लॅक बॉक्स न सापडणे किंवा ब्लॅक बॉक्स बंद असणे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा त्या ठिकाणी सुरू होत आहे. आणि म्हणून अजितदादा त्या दिवशी गाडीने बारामतीला जाणार होते, परंतु काही कारणास्तव उशीर झाला आणि मग त्यांना पुन्हा विमानाने त्या ठिकाणी जावं लागलं. आणि हे सगळं होत असताना त्याच्यामध्ये काही दिवसापूर्वीच या या विमानाचे जे काही वैमानिक होते त्या वैमानिकाचा पन्नास कोटी रुपयाचा विमा सुद्धा उतरवलेला त्या ठिकाणी आढळून आलं की बा काही दिवसापूर्वीच वैमानिकाचा पन्नास कोटीचा विमा उतरवणे, ह्या सगळ्या गोष्टी एकदम संशयास्पद त्या ठिकाणी आता वाटायला लागलेल्या आहेत. आणि म्हणून ह्या प्रकरणाची सी बी आय चौकशी व्हावी. सी I D चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे, परंतु सी I D चौकशी ही राज्य शासनाच्या त्या ठिकाणी अखत्यारीत असल्यामुळे त्या ठिकाणी ह्या सी I D चौकशीवर लोक शंका घेत आहेत. म्हणून सी I D चौकशी न होता सी बी आय चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे किंवा आंतरराष्ट्रीय चौकशी समिती त्या ठिकाणी नेमण्यात यावी, कारण महाराष्ट्राचं नुकसान फार मोठं त्या ठिकाणी झालेलं आहे. अजितदादा पवारांसारखा अत्यंत काम करणारा माणूस सकाळी सहा वाजताच त्या ठिकाणी कामाला सुरुवात त्या ठिकाणी त्यांची व्हायची आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी दादा त्या ठिकाणी कायम तत्पर राहायचे, असे असा एक मोठा नेता या महाराष्ट्राचा त्या ठिकाणी आपण महाराष्ट्राने गमावलेला आहे. आणि म्हणून त्याच्यातून सत्य बाहेर आलं पाहिजे, कारण जर असं सत्य बाहेर आलं नाही तर अजून कोणाचा तरी बळी त्या ठिकाणी जाईल. अशा पद्धतीचं प्र प्रकार वारंवार महाराष्ट्रामध्ये देशामध्ये घडू नये याच्यासाठी अजितदादा पवारांचं त्या ठिकाणी जे काही अपघात झाला आणि त्याची योग्य ती चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमची त्या ठिकाणी मागणी आहे. कारण अजितदादांसारखं नेतृत्व तयार होणं महाराष्ट्राला अजून पंचवीस तीस वर्ष त्या ठिकाणी वाट पाहावी लागेल, कारण नेतृत्व असंच लगेच तयार होत नाही, त्याच्यासाठी फार मोठा कालावधी जावा लागतो. आज महाराष्ट्रामध्ये असा सक्षम नेता कोणीच नाही की सर्वसामान्य लोकांचे प्रश्न तो त्या ठिकाणी सोडू शकेल. अशा पद्धतीने अजितदादांच्या विमान अपघाताची एक फार मोठी हानी या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि त्या ठिकाणी याची चौकशी व्हावी आणि जे काही सत्य आहे ते सत्य बाहेर यावं या हेतूने आम्ही आज या ठिकाणी हे निवेदन देतो आहोत. आणि आमची आपल्याला एक विनंती राहील की आमच्या या भावना वरपर्यंत, शासनापर्यंत आपल्या मार्फत त्या ठिकाणी पोहोचवल्या जाव्या यासाठी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी त्या ठिकाणी आपल्याला निवेदन देतो आहोत.
I News.
आपल्या I news चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.